साध्य करण्याचे अपार कष्ट आठवतात की दिवस रात्र याची पर्वा न करता काम आहे ना ते मग काम करायचं, ते करत राहायचं, ते साध्य होईपर्यंत करत राहायचं, एवढाच फक्त हे डोळ्यासमोर ठेवलं. मी त्यांच्यासारखी कोणासारखी काही कॉपी काही काही नाही किंवा नाही, पण त्यांनी हा ही गोष्ट अशी चांगली आहे, ह्यांची ही अशी गोष्ट चांगली आहे, ही गोष्ट मी सगळं फक्त गोळा करून मी तयार केलेलं आहे. एक एक माणसं ग्रेट होती, त्याच्याबद्दल काही वादच नाही. त्यांनी जे करून ठेवले ना, काय असतं तुम्ही कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे तुम्हाला काय करायचं आहे, मग तुम्हाला मिळायला फारसं कठीण जात नाही. मी काही मोठं काही केलेलं नाही, माझा एक थोडासा फक्त त्यांना हातभार लागलेला आहे की काही दिवस तरी त्यांचे चांगले जावेत.
घर उन्हात बांधावं, आठवणींनी श्रावण व्हावं, गाणारा पक्षी बनून मग आपणच एक आभाळ बांधावं. माझ्यासोबत शतकातला महानायक, ज्यांनी मराठी सिनेमाला एक वेगळं परिमाण, वेगळी उंची, नाटकाला एक वेगळ्या अर्थानं रंगभूमीवर खुलवण्याचं काम केलं आहे, महानायक अशोक सराफ माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी गप्पा मारूया, कारण लाईफलाईन नावाचा एक नवा सिनेमा आता येतोय.
नमस्कार.
मामा, खूप खूप स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीचे सन्मान आणि या सगळ्या गोष्टी आत्ता घडत आहे, आयुष्यात इतके ऊन पावसाळे पाहिल्यानंतर आत्ता या पद्धतीचं कौतुक किंवा आजही सोशल मीडियावर ज्या पद्धतीने कौतुक तुमचं केलं जातं, इतक्या पिढ्यांशी जोडणारा जर मराठी सिनेमातला दुवा असेल तर तो मला असं वाटतं एकमेव अशोक सराफ आहे.
तसं झालंय खरं बाबा, पण मला एकंदर असं वाटतं की हे सगळं म्हणजे इतक्या वर्षाची जी म्हणजे सिन्सिअरिटी आहे जे काम करण्यामध्ये, किंवा लगन म्हणतो ना आपण जे की ते ते ध्येय हेच की हे करायचं हे करायचं, त्याचं हे फळ असावं असं मला एकंदरीत वाटतं. कारण काय होतं आहे, तुम्ही तेवढी तुमची त्याबद्दलची आस्था नाही दाखवलीत तर असं यश मिळणं हे कठीण आहे, सहजासहजी नाही साध्य होत. पण एकाच वेळेला इतके हे आणि एका वेळेला इतके लोक चला हे व्हावेत म्हणजे हे म्हणजे काय, म्हणजे मीच हे करू शकत नाही की हे कसं काय शक्य झालं बाबा.
प्रेम कर.
पण ते लोकांचं आहे एवढं खरं, म्हणजे मी काय तर सांगू शकत नाही त्याबद्दल.
पण या सगळ्या गोष्टीला म्हणजे ज्या मुशीत तुम्ही तयार झालात, म्हणजे मग ते राजा गोसावी असतील, शरद तळवलकर असतील, मग तुमच्या भोवतालचे असणारे वेगवेगळ्या टप्प्यातले, कारण जर पाहिलं तर श्वास पूर्वीचा मराठी सिनेमा आणि नंतरचा सिनेमा या सगळ्यामध्ये जर लसावी आणि मसावी काढलं तर अशोक सराफ असंच येतं. तर ह्या सगळ्यामध्ये खूप म्हणजे अगदी जर पाहिलं पांडू हवालदार, रामराम गंगाराम, एक डाव भूताचा, अगदी म्हणजे भस्मपासून कळत नकळत तुम्ही इतकं म्हणजे खरा वारसदार, सुशीला वगैरे हे सिनेमे आजही पाहिल्यानंतर असं वाटतं क्या बात आहे, म्हणजे अभिनयाचा एक वेगळा मापदंड आणि इतकी व्हरायटी. कशा अर्थानं हा काळ तुमच्या डोळ्यासमोर ज्या वेळेला सळकतो, म्हणजे अगदी डार्लिंग डार्लिंग पासून आत्तापर्यंत त्या सगळ्या गोष्टी पाहत असताना म्हणजे इतक्या नॉस्टॅल्जिक प्रवास तशा अर्थाने.
अरे काय नॉस्टॅल्जिया म्हणजे सॉलिड नॉस्टॅल्जिया. मला आठवतात ते एक एक म्हणजे अपार कष्ट आठवत आहेत त्यातले, साध्य करण्याचे अपार कष्ट आठवतात की दिवस रात्र याची पर्वा न करता काम आहे ना ते मग काम करायचं, ते करत राहायचं, ते साध्य होईपर्यंत करत राहायचं, एवढाच फक्त हे डोळ्यासमोर ठेवला. म्हणजे मला एक की घरातल्या आटा डाळ भाव याची माहिती नाहीत काही, घरामध्ये काय कसं किती किंमत पडते कुठल्या वेळेला मला काही माहीत नाही, घरचे व्यवहार कसे मला काहीही कळत नाही, एवढा मी त्यात बुडालेलो आहे. आता सगळे व्यवहार सगळे निवेदिता सांभाळते, मी काही करत नाही. आणि ते आता ती सगळं सांभाळते म्हणून मी हे करू शकलो. कोणीतरी करायला पाहिजे. म्हणजे वयाच्या माझ्या लग्न होईपर्यंत माझ्या सगळं ते भावाने सांभाळलं, धाकट्या भावाने, सुभाषने, त्यांनी सगळं मला कसल्या गोष्टीकडे लक्ष द्यायला त्यांनी मला म्हणजे वेळच दिला नाही.
खरं
तू करत राहा तुझा येते, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. तो होता, लग्न झाल्यानंतर निवेदिता होती. असं कोणतरी तुमच्या पाठीशी असलंच पाहिजे, त्यामुळे त्यातच होऊ शकतं, तुम्ही त्यात कॉन्सन्ट्रेट करू शकता.
खरं.
माझ्या नशिबात झालं बाबा तसं, मला म्हणजे काय सांगू मी आता, मला बोलताच येत नाही असं झालं त्याच्यावर.
पण इतकी विद्यापीठांबरोबर खरं तर तुम्ही कामं केलेली आहेत, म्हणजे राजा गोसावी असतील, शरद तळवलकर असतील, प्रभावळकर असतील, डॉक्टर लागू असतील, निळूभाऊ असतील.
ग्रेट लोक आहेत सगळे, ग्रेट लोक आहेत, वादच नाही त्यांच्यामध्ये. परत एक एक आपापल्या आपापल्या त्यांनी काहीतरी अचीव केलेले, ते कुठल्या कुठे आहे लोकांचे. मी ॲक्च्युअली त्यांच्याबरोबर काम करून त्यांच्यातले जे काही चांगल्या हे होत्या ना तेवढं मी फक्त गोळा केलेले. मी त्यांच्यासारखी कोणासारखी काही कॉपी काही काही नाही किंवा नाही, पण त्यांच्यातली हा ही गोष्ट अशी चांगली आहे, ह्यांची ही अशी गोष्ट चांगली आहे, ही गोष्ट मी सगळं फक्त गोळा करून मी तयार केलेलं आहे.
पण तो काळ जो आहे पांडू हवालदार किंवा रामराम गंगाराम, म्हणजे तो एक सुवर्ण काळ आहे आणि त्या सगळ्यामधून एक इंडस्ट्री वेगळ्या अर्थानं इव्हॉल्व्ह झाली.
हो
तुमचं काम वेगळ्या अर्थानं खऱ्या अर्थानं बहरत होतं.
हो
एकीकडे डार्लिंग डार्लिंग होतं, एकीकडे हमीदाबाईची कोठी होती, त्या सगळ्या.
हो, ऑल टुगेदर डिफरंट एकदम. एक एक एका टोकाचं एक डार्लिंग डार्लिंग म्हणजे एक्स्ट्रीम फार्स, आणि हमीदाबाईची कुठे म्हणजे एक कसलं एक भन्नाट नाटक एकदम, म्हणजे त्याच्यात मी त्याचं वर्णन करता येत नाही इतकी हे आहे ते, पण ते दोन्ही एका वेळेला हे सक्सेसफुल होतात.
हां,
ही गोष्ट म्हणजे अर्थात माझा एकट्याचा हात नाही आहे ह्याच्यात, माझ्या साथ जोडीला बरेच लोक आहेत, ज्यांनी ज्यांनी लिहिलं आहे ते डिरेक्टर बिडिरेक्टर आहेत लोक, त्याबद्दल नाही, पण मी ते एक्सेप्ट करत गेलो, त्यांनी सांगितलं सगळं करत गेलो, हे जास्ती महत्त्वाचं आहे. ते
पण मामा यातलं नेणतेपण म्हणजे एवढं सगळं करूनही आज इतक्या गोष्टी बघूनही पाय जमिनीवर असणं किंवा ह्याचं श्रेय खऱ्या अर्थानं कोणाला द्याल? कारण तुम्ही ज्या मुशीत तयार झालेत, आत्ताचेही भोवतालचे इतके नवे दिग्दर्शक, आजही साईबरोबर तुम्ही काम करताय किंवा त्यावेळेलाही दादांबरोबर काम केलेलं आहे, अगदीच म्हणजे एकीकडे विजाबाई आहेत, म्हणजे हा जो किंवा व्हॅक्युम क्लिनर सारखं नाटक, या सगळ्या इरा अशा अर्थानं कोळून प्याल्यानंतरही ज्यावेळेला आयुष्याचा जमा खर्च मांडतो त्यावेळेला तुमच्या मनात आता नेमकं काय असतं?
काय नाही, म्हणजे मी फक्त जमा केली फक्त ही माणसं, ज्यांचे ज्यांचे चांगले चांगले गुण होते ते मी जमा केले. एक एक माणसं ग्रेट होती, त्याबद्दल काही वादच नाही. त्यांनी जे करून ठेवले ना, काय असतं, तुम्ही कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे तुम्हाला काय करायचं आहे, मग तुम्हाला मिळायला फारसं कठीण जात नाही. तुम्ही जर असं करून वाऱ्यावर सोडून जाता त्याचा परिणाम होत नाही कधी, ते तुम्ही ते मिळवू शकणार नाही. करून करा, पण तुम्ही ते लोकांच्या लक्षात राहील तसं तुम्ही आणू शकत नाही, पण ते करावं लागतं. पण कुठेतरी असावं आमच्या डोक्यावर हात, माझ्या गुरुचा हात, माझ्या गुरूंकडून मी जी हे घेतली, त्यांनी मी त्यांच्याकडून जे त्यांनी मला डायरेक्ट जरी शिकवलं नसलं तरी त्यांना ऑब्झर्व करून करून हे काय करतात, शरीराच्या प्रत्येक ॲक्शन, प्रत्येक भागाचा तुम्ही कसा कसा उपयोग करून घ्याल, डोळे काय असेल कराल, तुमचे बोलणं काय असेल, तुमचं स्पीच काय असेल, थ्रो काय असेल, सगळं जे मी त्यांच्याकडून घेतलेलं आहे. आणि ते मी फक्त डेव्हलप करत गेलो जास्तीत जास्त, निरनिराळे त्याच्यात ते प्रयोग करत गेलो. आणि जे मला जेवढं इतरही नाही पण डोळे उघडे ठेवून काय घडतंय याचं मी ऑब्झर्व केलं. मी नक्कल नाही कोणाची केली की मी नकला नाही केल्या, ते जे करत असतील ते मी माझ्या दृष्टीने माझ्या ॲक्टिंगमध्ये बसवलं.
भिनवलं. आणि ह्या सगळ्यामध्ये तुमच्यातला एक वेगळा गुण आहे जो तुम्ही तशा अर्थानं कधीच बोलत नाही. मला आजही त्या गोष्टीचं कौतुक वाटतं. तुम्ही मधल्या काळात एक तुम्ही आत्तापर्यंत असलेली तुमची जमापुंजी ज्या पद्धतीने तुम्ही ज्येष्ठ कलावंतांसाठी त्यातली माणसं निवडून तुमच्या सोबतची होती त्यांना टिपून टिपून शोधून शोधून त्या त्या काळातल्या माणसांना, त्या ज्येष्ठ कलावंतांना तुम्ही मदत केलीत. मी आता एखाद्या हिंदीतल्या कलाकाराने आत्ता 40-50 कोटी किंवा 100 कोटी रुपये कमवतोय आणि त्यातली काढून देणं ही वेगळं आहे, आणि आत्ताच्या घडीला तुम्ही वयाच्या या टप्प्यावर तुम्ही तुमच्याकडची असणारी जमापुंजी देणं हे माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आणि मोठं काम तुम्ही केलेलं आहे.
फार कारण काय होतं तुम्हाला ते हे बघवत नाही की एकेकाळी हे लोक पण कुठेतरी लाईमलाईटमध्ये होते, कुठेतरी लोक यांना बोट दाखवून म्हणते की हा आर्टिस्ट चांगला आहे, पण आता वयामुळे म्हणा किंवा फिजिकल हँडिकॅप झाल्यामुळे असा ते आता करू शकत नाहीत. काय करावं त्यांनी, 80 पुढचं जगावं कसं, हा मोठा प्रश्न आहे. मी काही मोठं काही केलेलं नाही, माझा एक थोडासा फक्त त्यांना हातभार लागलेला आहे की काही दिवस तरी त्यांचे चांगले जावेत.
नाही, पण ही किती मोठी गोष्ट आहे आणि खऱ्या अर्थानं माझ्या दृष्टीने वाटतं की ही लाईफ लाईन आहे.
मोठी
म्हणजे तुम्ही त्यांना जे देताय हे जगणं आहे आणि या अर्थानं म्हणजे तो जगण्याचा निकोप दृष्टिकोन खरं देणं फार महत्त्वाचं आहे.
ही लाईफ खरं आहे.
पण मामा, ह्या सगळ्यामध्ये तुम्ही आत्ताच्या पिढीबरोबर काम करत असताना म्हणजे तीन टप्पे आहेत, म्हणजे एक राजा गोसावी किंवा पांडू हवालदार रामराम गंगारामवाला काळ, त्यानंतरचा सचिनजींबरोबरचा महेशजींबरोबरचा काळ आणि त्याच्यानंतरचा आत्ता साधारण एकदा धोबी पछाड नंतरचा एक वेगळा काळ जर असा आपण पाहिला, जे आत्ता व्हॅक्यूम क्लीनर ते अगदी लाईफ लाईन नवरा माझा नवसाचा इथपर्यंत येऊन थांबतो. कशा अर्थानं तुम्ही या सगळ्याकडे तटस्थपणे बघाल त्यावेळेला त्याचं ऑडिट होतं?
हां,
कारण तुमच्याकडे खऱ्या अर्थानं सराफ म्हटल्यावर एकतर CAची एक वेगळी दृष्टी आणि तुमचं एक ऑडिट वेगळ्या अर्थाचं आहे.
काय असं म्हणजे नवी पिढी, आता नवी पिढी आपण म्हणतो, पण नवी पिढी म्हणजे ब्रिलियंट आहेत आर्टिस्ट, नक्की आहेत, पण काय आहे त्यांना निश्चित त्यांना कळत नाही आहे की आपण काय करावं. त्याला एक हे पाहिजे, तुमचा दिशा पाहिजे, पण तसं तसं नाही होत.
दिशा
कुठलाही रोल करताना तो असं फेकून देऊ नका, त्याच्या तळापर्यंत तुम्हाला जावंच लागतं आणि त्याच्यात तुम्ही एक्सपेरिमेंट करावीच लागतात, तुम्हाला त्याच्यात इम्प्रोव्हाइज हे करावंच लागतं, तुम्हाला त्याच्यात इमॅजिनेशन हे करावंच लागतं. आणि हे दोन मोठे गुरु आहेत. इम्प्रोव्हाइज करायला तुम्ही आज हे करून बघितलं, ट्रायआउट करायला तुम्हाला जमलं पाहिजे. इमॅजिनेशन करताना तुम्हाला तेवढी बुद्धी केली की समजा हे असं असेल तर, किंवा हे असंही होऊ शकतं किंवा ते तसंही होऊ शकतं, हा तुमचा दृष्टिकोन ठेवला पाहिजे लोकांनी. मी नेहमी तो ठेवतो आणि मी जेव्हा एखादा रोल मी करत असतो तेव्हा माझ्याबरोबर जे लोक असतात त्यांना मी शक्यतो मी त्यांना माझ्यात सामावून घेतो.
निश्चित. आणि ह्या सगळ्यामध्ये म्हणजे हमीदाबाईच्या कोठीमधला जो किस्सा नाना सांगतो की नाना काका सांगतो की ज्या वेळेला त्यावेळेला खिशात काहीच पैसे नसायचे आणि नाईटही तेवढे नसायचे आणि तुम्ही त्यांना केलेली आर्थिक मदत किंवा त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे हे याबद्दल तुम्ही कधीच वाच्यता नाही केली, पण आज या टप्प्यावर नाना काका ज्यावेळेला सांगतो त्याला त्या सगळ्या गोष्टी बघताना डोळ्यात पाणी तरळतं ऐकताना.
नाही, मी कधीच नाही, कधी नाही. खरं आहे. म्हणजे काय ना, मग त्यावेळेला म्हणजे काय नाना म्हणजे तुफान आर्टिस्ट आहे खरं म्हणजे. तो जे करतो त्याच्यापेक्षा जास्ती आहे तो ॲक्टर म्हणून. पण परिस्थिती नाही त्याची, म्हणजे परिस्थिती म्हणजे नव्हती अशी, म्हणजे कुणाकडे जाऊन मागावं किंवा हे करावं अशी त्याची हे नाही आहे कधी. तो कधी कधी नाही, मानी स्वाभिमानी माणूस आहे तो. तो असा असा बहळणार नाही कोणापुढे.
पण त्याला मी जेव्हा हे करायचो तर माझ्या लक्षात यायचं की नाटकात आम्ही पत्ते खेळायचो. पत्ते खेळताना माझ्या लक्षात यायचं की हा खेळतोय खरा, टाकतोय पैसे, पण पैसे जात आहेत. माझी नाईट सगळ्यात जास्ती त्यावेळेला, त्याला मिळणारी नाईट कमी. जर हे असं करत गेला तर हा पैसे घेऊन घरी काय जाणार? तर म्हटलं नाही. मग मी आयडिया करायचो, मग त्यातल्यात असं बघायचं, म्हटलं ते आहे जाऊ दे म्हणून, चल घेऊन जा. आणि मी सोडून द्यायचो तो डाव. तर जाऊ दे, चार पैसे त्याला मिळू देत ना, कारण त्याला तो आधीच त्याला कमी मिळणार, त्या तऱ्हेने घालवलं तर काय उपयोग द्यायचा?
खरंय. पण खरा वारसदार, सुशीला किंवा तो जो काळ आहे त्या सगळ्यामधला एक वेगळ्या पद्धतीचा माहोल, म्हणजे अगदी बिनकामाचा नवरा किंवा त्याच्यात आज सगळं ते बघत असताना आत्ताचे सिनेमे, पूर्वीचे सिनेमे ह्याच्यात कशा अर्थानं तुम्हाला, कारण 3-3 शिफ्टमध्ये तुम्ही कामं करायचा त्यावेळेला अगदी टेक्निकली बघायला गेलं तर ज्या पद्धतीने तुम्ही मुंबई कोल्हापूर वगैरे प्रवास केलेला आहे तर तो काळ, हे सगळं किती त्रासदायक आणि आज ज्या पद्धतीच्या गोष्टी अवेलेबल आहेत हे पाहताना तुम्हाला कसं वाटतं?
अरे बापरे, काय लोक हल्लीचे लोक तर सुखी आहेत हे फार. हल्लीचे नट म्हणजे इतके म्हणजे नशीबवान आहेत की त्यांना सगळ्या फॅसिलिटीज आहेत करण्यात मिळतात म्हणून. आमच्याकडे काही फायदा नाही. मी रात्रीची ST पकडून मी गेलेलो आहे, STमध्ये उभा राहून गेलेलो आहे मी.
मला ते लाईफला ह्याचं ट्रेनमधला तो हे अशोक सराफ माहिती आहेत का होता तो किस्सा जो आहे तो तुमचा, तर
तो पण आहे. मी STमध्ये मी खालच्या ह्याच्यामध्ये घालून झोपून गेलेलो आहे.
बापरे,
नाना प्रकार केलेले आहेत मी त्यावेळेला. पण ते कुठल्या परत पहिले तिकडे टायमावर पोचायला पाहिजे, त्यांचं नुकसान होता कामा नये, हा माझा दृष्टिकोन आहे साधा. कारण काय असं, त्यांचं जर त्यांच्यावर जर परिणाम झाला त्याचा, तर पर्यायाने तो माझ्यावर परिणाम होणार ना.
खरंय. लाईफ लाईनवर येताना आत्ताचा जो दृष्टिकोन आहे की ज्या पद्धतीने ट्रेलरमधून दिसतोय नवता आणि परंपरावादी ह्या दोन्ही गोष्टींकडे पाहताना एक किंवा त्या सगळ्यामध्ये असलेला तुमचा भूमिका, ह्या सगळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अच्छा, हां, काय माहिती आहे, विज्ञान म्हणजे डॉक्टरचे हे म्हणजे मेडिकल सायन्स कुठल्या कुठे गेलेले आहे आता. नवीन नवीन शोध येतात, नवीन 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 गोष्टी घडत आहेत. ते विज्ञान, सायन्स आणि अंधश्रद्धा. अंधश्रद्धा ही गोष्ट अशी आहे की माणसाच्या पारंपरिक फार परंपरेपासून आणि अनेक रूढीपासून आलेल्या गोष्टी आहेत या. या माणसाच्या हृदयाच्या बसलेल्या आहेत गच्च, त्या सहसा बदलत नाहीत ते लोक.
खरंय,
कारण त्याच्यामागे एक भीती असते की हे जर मी केलं नाही तर हे होईल, तमू तमू केलं नाही तर तमुक तमुक होईल, मांजर आडवी गेली आहे, मला सात पावलं मागं जायला पाहिजे, नाहीतर माझं काम होणार नाही.
खरंय,
ह्या ज्या याच्यावर जो विश्वास ठेवला जातो हा आंतरिक भीतीमुळे ठेवला जातो.
खरंय. इन्सिक्युरिटी आणि ती भीती.
हां, त्यामुळे काय होतं, त्या घालवून घालवणं हे तितकंच कठीण आहे. असा एक कॉन्फ्लिक्ट आलेला आहे एका किरवंताच्या आणि एका डॉक्टरच्या पेशामध्ये. किरवंत म्हणजे स्मशानात ते क्रियाकर्म करतात ते, आणि एक शिकलेला एक डॉक्टर सर्जन मोठा, याच्यामधला जो कॉन्फ्लिक्ट आहे त्याचे काही व्ह्यूज आणि ह्याचे काही याचं टसल आहे.
क्रियाकर्म. क्या बात! ह्या सगळ्यामध्ये मामा, मला एक कुठेतरी वाचल्याचं आठवतं तुमचं, की आत्तापर्यंत बऱ्याच भूमिका केल्या, पण तशा अर्थानं इन्स्पेक्टर करायचा होता पण करता नाही आला. आता डॉक्टर करताय, पण म्हणजे सिंघममध्ये कॉन्स्टेबलपर्यंत वगैरे सगळं केलेलं आहे, पण इन्स्पेक्टर राहून गेलं, हे का?
हां, आहे ना, आहे ना. इन्स्पेक्टर बघा आता काय, आता इन्स्पेक्टर ही कॅरेक्टर कॉमेडी ही बनवल्यामुळे बनते. जनरली इन्स्पेक्टर कॉमेडी सापडणार नाही आणि तो कारण इतकं असं ट्रेनिंग आहे त्यांचं की त्यांचं कॉमेडी नाही राहणार, त्यांना कळते, तुम्हाला साथ देतील पण ते स्वतः कॉमेडी करण्याच्या भानगडीत पडणार नाहीत.
खरंय.
त्यावेळेला मला असे रोल मिळाले त्या की कॉमेडी करावी लागली, त्यामुळे कॉमेडी, पण ॲक्च्युअली तो वेगळी सिरियस गोष्ट आहे. तर ती सिरियस गोष्ट मला जेव्हा करायला मिळेल ना तेव्हा मी ती ह्याचा रोल करत, पण असं अजून मिळालं कोणी दिलेलंच नाही आहे त्याला कॉमेडीच हे आहे. आता जे आहे ते वेगवेगळे मी दाखवले, जेवढे दाखवता येतील तेवढे, पण निश्चितपणे तो सिरियस असताना कसा वागेल, कारण त्याला पण व्हरायटीज आहेत ना.
खरंय. खरंय.
तो वागत असताना लोकांबरोबर कसा वागतो, तो त्याच्या मित्राबरोबर कसा वागतो, तो त्याच्या बायकाबरोबर कसा वागतो, त्यांच्या मुलांबरोबर कसा वागतो, त्यालाही काय तो म्हणजे एक असा एक रिजिड असलेला माणूससुद्धा त्याला पण शेड्स असतील ना काहीतरी, आणि त्या शेड्स दाखवायला अजून मिळालं नाही याचं दुःख आहे फक्त.
खरंय, खरंय. निश्चित. मामा, आता ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करता जमा खर्च मांडला तर जमा नेमकं काय आहे आणि काय बघावं असं
जमाल आता हेच पहिलं तू सांगितलं तर हेच आयुष्यातलं जमा आहे ना, त्याच्यापुढे आणखी कोणाला आणि काय पाहिजे असतं रे लोक, बस बस बस.
माणूस प्रेम, निखळ प्रेम आणि प्रेक्षकांचं जे आहे,
लोकांनी एकदम बोट बघून हा अशोक सराफ असं म्हटलं खूप झालं आणि काय नाही, जे <laughs> काय प्रश्नच नाही हो, प्रश्नच नाही.
आणि काय निखळ प्रेम करतात आजही.
मलाच असं वाटतं की काय कसं हे आहे.
मामा, इतकं दिलखुलासपणे तुम्ही आमच्याशी बोललात लेट्सअपशी, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप ऋणी आणि आभार आणि wish you love, luck and success.
Thank you, thank you very much. अरे thank you all, thanks a lot.
Thank you, thank you.